कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे मार्गदर्शक तसेच जिल्ह्याचे नेते बबनरावजी रानगे साहेब, त्याचबरोबर जो जिल्ह्याचा महत्त्वाचा महाराष्ट्राचा दूध संघ मानला जातो तो गोकुळ दूध संघ, एक आमदारकी नको पण गोकुळ दूध संघाचे संचालक पद पाहिजे अशा संघाचे संचालक माननीय बाहेर शेळके साहेब, त्याचबरोबर सर्वच व्यासपीठावर मान्यवर, त्याचबरोबर उपस्थित या सावरेवाडी गावचे सर्व समाज बांधव, त्याचबरोबर सरपंच, पोलीस पाटील, सर्वच ग्रामपंचायतचे सदस्य आणि आज सावरेवाडी गावचं अहिल्यानगर हे नामांतरण होत आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या जिल्ह्यामध्ये काम करत असताना खूप मोठा आनंद होतोय. आज या शाहूवाडी तालुक्याने एक नवा इतिहास आपल्या समाजाला करून दाखवलेला आहे आणि या साव शा शाहूवाडी गावाचे गावातून सुरुवात झालेली आहे. हे पूर्ण जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी होईल हे असाही मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आशीर्वाद व्यक्त करतो. आणि या सा सावरेवाडी या छोट्याशा गावामध्ये आपल्या भगिनी अनिता आडुळकर या सेलटॅक्स इन्स्पेक्टर झालेल्या आहेत. एक छोट्याशा गावातून आपल्यासारख्या समाजामध्ये जन्म घेऊन, या डोंगरी कपाडीत जन्म घेऊन या जिल्ह्याला एक नावलौकिक मिळवून दिलेला आहे. तर त्या अनिता आडुळकर मॅडम यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. त्याचबरोबर वंदन वंदना कोंदल मॅडम हेही एक समाजाला एक वेगळी दिशा देण्याचं काम या आपल्या भगिनींनी केलेलं आहे. तर असेच वेगवेगळे अधिकारी आपल्या समाजात निर्माण व्हावेत. त्याचबरोबर या अहिल्यानगर नाव दिलं आणि अहिल्यानगर ना गावामध्ये पहिल्याच दोन महिला अधिकारी होत आहेत, हे खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर मी जास्त काय बोलणार नाही, त्यामुळं जे कार्यक्रमाच्या ठिकाणी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील ज्येष्ठ मंडळी, ज्येष्ठ मान्यवर इथं आहेत आपल्या समाजाचे, आता ते पुढे बोलणारच आहेत. या स धनगरवाड्याने एक समाजाला नवीन दिशा देण्याचं काम या धनगरवाड्यामध्ये झालेलं आहे. अहिल्यानगर या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व या गावचे सरपंच, पोलीस पाटील यांनी या गावाला अहिल्यानगर नाव देण्यासाठी मान्यता दिली आणि वेळोवेळी त्यांना सपोर्ट केला, त्याबद्दल मी त्यांचाही या आभार व्यक्त करतो आणि मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद.